प्रेम आहे इथं. ही महाराष्ट्र ही भूमीच प्रेमाची आहे, लक्षात घ्या. प्रेमाची माणसं तिथं उभी राहिलीत माणसं. अरे ही भूमी उभी कुणी केली? भगतसिंगांच्या बलिदानानं पावन झालेली. रुक्मिणी आईसाहेब विठ्ठल पंतांनी बलिदान दिलं इथं. ही माती अशी थोडीच उभी राहिली. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर शंभूराजे आणि मासाहेब जिजाऊंनी उभा केला महाराष्ट्र. शहाजीराजे भोसलेंचं योगदान आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रचली आणि म्हणून कल्पना चावलापर्यंतच्या महिला हे अंतराळवीरापर्यंत गेल्या. ही माणसं जातीसाठी नाही आली, आम्ही त्यांना जातीत अडकून घेतलं. नाही नाही, जातीसाठी मुळीच नाही आली. आणि एक सांगू का तुम्हाला, सगळ्यांच्या समोर एक हिंदू म्हणून लागलेलं आहे. हा टॅग आहे प्रत्येकाच्या समोर हिंदू म्हणून, सगळ्यांच्या समोर. आता माझी मुस्लिम जात आहे असं म्हणतात लोक बरं. माझ्या कपाळावर नाही लिहिलं, पण अजून ते आईच्या पोटातून येताना कपाळावर लिहिलं असतं तर मान्य असती जात. आता बघून कळेल का हो? आडनावनी लोक गेस करतात ते कुठल्या जातीचं असं. तसं कोण कुणाला बघून सांगते? तुम्ही मी माझं नाव टाकलंय पत्रिकेत म्हणून कळतंय कबीर महाराज आत्तार म्हणजे हा मुस्लिम व्यक्ती आहे. पण एक सांगू का, जात मानत नाही. आम्ही हिंदुस्थानात राहणारी माणसं आहेत, आम्ही हिंदू आहोत, लक्षात घ्या, हिंदू आहोत. ये भूमी हिंदू की है. आणि एक सांगतो ऐका, वो भारत में रहना पड़ेगा ना तो भारत माता की जय बोलना पड़ेगा भाई. भारत में रहना पड़ेगा, तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल आणि महापुरुषांसमोर झुकावं लागेल, तर भारतात राहावं लागेल. मी जन्माला मुस्लिम म्हणून आलोय बरं का, मरताना हिंदू म्हणून मरणार आहे आणि हे मरण आम्हाला जिवंत ठेवणार आहे. नक्कीच मरताना हिंदू म्हणून मरणार आहे आणि नेताने बी आम्हाला भजन करूनच नेणार आहे. भजन करून नेण्यात किती लय वेगळाच उघड्या.